नमो अश्वेभ्यो विश्वरूपेभ्यश्च नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च नमो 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 विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च नमो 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 रथेभ्यो रथेभ्यश्च नमो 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 रथेभ्यो रथपतिभ्यश्च नमो नमो
या उभे राहा.
नमः
ताई आलेत ना,
नमो
या जयदीप शेठ बोलवा ताईंना. ताई या, ताई या.
नमो वृद्धाय च वृद्धने च नमो अग्र्याय च प्रथमाय च नमो आशिरे च आशिराय च नमः शीघ्राय च सिद्ध्याय च नमो उत्तम्याय च अवस्पद्याय च नमः स्रोतस्याय च दीप्याय च. ओम नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमो पूर्वजाय च अपरजाय च नमो याम्याय च क्षम्याय च नमो उर्वर्याय च खन्याय च नमो श्लोक्याय च अवसन्याय च नमो दृष्टवे च प्रमुषाय च नमो भूताय च प्रकटाय च नमो निषङ्गणे च निकुम्भते च नमो कृष्णाय च लीलाधरे च नमो सुरोधाय सुधर्मणे च नमो श्रुत्याय च प्रत्याय च च नित्याय च नमो शुद्धाय च सरस्याय च नमो नाट्याय च वैशत्याय च नमो कूप्याय च अवट्याय च नमो वर्षाय च अवर्षाय च नमो मेघ्याय च विद्युत्याय च नमो इंद्रियाय च अनृत्याय च नमो स्थात्राय च अनुगाय च नमो शंकाय च विशोदये च नमो उग्राय च भीमाय च नमो अग्निपदाय च पुष्पदाय च नमो अन्याय च अन्यसे च नमो वृक्षेभ्यो केशभ्यो नमस्काराय नमः शम्भवे च नमस्तीर्थ्याय च पुण्याय च नमः पार्याय च आवार्याय च नमः प्रतरणाय च उत्तरणाय च नमः आतार्याय च आलाद्याय च नमः शष्म्याय च भिन्याय च नमः सिकत्याय च प्रवाह्याय च. ओम नमः हिरण्याय च प्रपथ्याय च नमः कुंशिलाय च क्षयणाय च नमः कपर्दिने च पुलस्तये च नमः गोष्ठ्याय च गुह्याय च नमः सल्प्याय च गह्याय च नमः काट्याय च गौवरिष्ठाय च नमो हृदयाय च प्रविष्टाय च नमः पाकुष्ठव्याय च रजस्याय च नमः शुष्क्याय च हरित्याय च नमो लोप्याय च ओलप्याय च नमो उष्म्याय च शून्याय च नमः पर्ण्याय च पर्णशत्याय च नमः पौर्माणाय च अप्यकृते च नमः अप्यकृते च प्रत्यकृते च नमो वकिरकेभ्यो देवानां हृदयेभ्यो नमो विचिनकेभ्यो नमो विचिन्वत्केभ्यो नमो अनिरतेभ्यो नमो अभिमत्केभ्यः।
देवा पवार साहेबांची देवा तब्येत पाणी देवा टणटणीत ठेवा देवा, शरीर आरोग्य देवा, सुखी ठेवा देवा, घोड्यासारखी तब्येत झाली पाहिजे देवा, भक्तांची देवा जे जे कार कर देवा, आनंदाचा आशीर्वाद दे देवा. प्रतिभा काकींची तब्येत देवा टणटणीत झाली पाहिजे देवा, शरीर आरोग्य देवा टणटणीत ठेवा देवा, आणि देवांना देवा भक्तांना भरपूर मतांनी देवा, सुप्रियाताई सुळेंना देवा निवडून दे देवा, असं देवा मुख्यमंत्री झाल्या पाहिजे देवा.
ओम रामयत्र सर्वदेव
बोला येळकोट येळकोट सदानंदाचा खंडेराव महाराज की. अरे.
पठार महाराज की.
शिवा रुद्रस्य शशीता यावे वसे रुद्राय नमसे चक्रणे क्षेत्राय भ्रमराय यथा न शिवसद्विपदे चतुष्पदे विश्वं पुष्पं रुद्राय मृडानो रुद्रो पुनोमयस्पदे क्षयवीराय नमसा विधेमते यश्चञ्च योश्च पुनर्जायन्त तदशापतो रुद्रप्रणीतौ मानवहन्तमुत मानोर्वकम्ब मानोक्षन्तमुत मानुक्षितम्ब मानवति पितरपोतमातर प्रियामानस्तनमोत्तरदिशः मानस्तौ कीर्तनये मान आयुषी मानव गोषु मानवश्वेषु रिरिशः वीरान् मानो रुद्रभामितो वतिर्हविष्मन्तो नमसा विधेमते आरात्ते दुग्नत पुरुष वीराः तुहि श्रुतं गर्भसदं युवानं मृगन्न भीमं रुद्रमा रुद्राय रुद्रस्तमानो अन्यस्मिन् मुक्ताः परिणो रुद्रशैतुगुणप्तपरिपेशस्नुर्मतिर्भायोः अवस्थिरामभवन्न पुरुषो मिडवस्तल्पाय तनयाय मृडय निडुष्टम शिवतम शिवेन सुमना भव।
येळकोट येळकोट.
परमे मुक्ष आयुधं विधाय आचरति नाकं विप्रदागहि विकीलित विलोहित नमस्ते अस्तु भगवः यास्ते सहस्रताः सहस्राणि सहस्रता बहवस्तवेतयः तासामि सहस्रयोजनमर्भाणि तन्वसे अस्मिन् महत्संवादे नीलग्रीवाः शिवकण्ठाः सर्वादक्षमाचरः नीलग्रीवाः शिवकण्ठादिन्द्रप्रसिद्धाः ये वृक्षेषु सुन्दरा नीलग्रीवा विलोहितः ये भूतानामतिपुरुषं असत्पर्विणः ये अन्येषु निघ्नन्ति पात्रेषु पुरुषजनान् ये पथां पथिरक्ष इलप्रदेविदः ये तीर्थानि परचरन्ति श्रुतावन्तो निषङ्गिणः ये एतावन्तः
एकट एकट सदानंदाचा मनोज शेट्टी काढा.
मला लाईफ टाईम आयुष्य आणि प्रेम आपण वैयक्तिक.
पहिल्यांदाच तमाम महाराष्ट्रातल्या आणि भारताच्या सगळ्या नागरिकांना मी मनापासून महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देते.
आणि योगायोगाने आज महिला दिनही याच दिवशी आला आहे, त्याच्यामुळे खूप दोन महत्त्वाचे दिवस आज आपण साजरे करतोय. सगळ्यांना त्याच्या मनापासून शुभेच्छा देते. आणि दरवर्षी महाशिवरात्रीला मी जेजुरी गडावर येतेच आणि खूप सुंदर इथे असं वातावरण असतं आणि येळकोट येळकोट जय मल्हार हे जे वातावरण आणि भंडारा जो उधळला जातो आणि जेजुरी जी आपल्याला सोन्याची करायची आहे तो जो विचार इथे मांडला जातो तो घेऊन एक नवीन ऊर्जा घेऊन पुन्हा आम्ही सगळेच इथले भाविक कामाला लागतो.
धाराशिवमध्ये मराठा समाज आक्रमक झाला आहे आणि त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या गाड्यांचा ताफा अडवलेला आहे. काय सांगाल?
मला असं वाटतं की जर त्यांनी काही प्रश्न त्यांनी मांडले असतील तर ते आम्ही सगळ्यांनीही ऐकून घेतले पाहिजेत. आणि खरं तरी त्यांच्यातली जी अस्वस्थता आहे ती काही विरोधी पक्षाच्या बरोबर सीमित नाही आहे. आज मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाची फसवणूक कोणी केली आहे तर ती दहा वर्ष ज्यांनी मोठी मोठी आश्वासनं दिली अशा भारतीय जनता पक्षाच्या सरकारने सगळ्यांची फसवणूक केली आहे. मग मराठा समाजाच्या वेळी श्री मनोज भाऊ जरांगे यांच्या आंदोलनाला मुख्यमंत्री दोन वेळा गेले, त्यांचे एवढे मोठे मंत्री गेले, त्यांनी शब्द दिला धनगर समाजाला आरक्षण देऊ हे बारामतीत येऊन देवेंद्रजीच दहा वर्षापूर्वी बोलले होते. परवा पुन्हा एकदा आले, पण माझ्या काही कानावर त्यांच्या भाषणामध्ये धनगर आरक्षणाबद्दल काही ऐकू आलं नाही. लिंगायत मुस्लिम समाजाची मागणी आहे, भटक्या विमुक्त समाजांची मागणी आहे. या सगळ्या मागण्या जेव्हा ते विरोधात होते दहा वर्षापूर्वी तेव्हा सातत्याने माग मागण्या करत होते. दहा वर्ष गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांची सरकार आहे, दोनशे एम एल ए आणि तीनशे खासदार आहेत, पण एकदाही त्यांनी कुठलाही हा प्रस्ताव आणलेला बघितलेला नाही. आणि त्यांचेच मित्र त्यांचेच मित्रपक्ष आणि सरकार म्हणतं की ह्याच्यात आम्ही चर्चेला बसायला तयार आहोत, मार्ग काढू, पण आरक्षण खरं आरक्षण कोणाच्याच पदरात पडलेलं नाही.
ताई, यापूर्वी निवडणूक ही लोकशाही पद्धतीने होताना आपण पाहिलेलं आहे, परंतु आत्ता बघतोय आपण गेल्या आठ दिवस असतील किंवा गेल्या पंधरा दिवसात असेल, जसं निवडणूकचं वारं जवळ येत आहे तसं धमकीचं प्रकरण सुरू झालेलं आहे. आपण अनेक किस्से बघितलेत आणि काल देखील आपण इंदापूर दौऱ्यावर होता. आपण माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांची पाठराखण केली, पहिले ढाल म्हणून त्यांच्याबरोबर राहण्याचा आपण निर्धार केलेला आहे.
बारामती लोकसभा मतदारसंघ आणि महाराष्ट्रातल्या कोणावरही अशी वेळ आली तर Supriya Sule ढाल म्हणून उभी राहील. कारण का मी जरी राजकारणात असले तरी माझा पिंड हा समाजकारण आहे. मी लोकांच्या सेवेसाठी राजकारणात आले आणि त्याच्यामुळे अन्यायाच्या विरोधात उभं राहिलंच पाहिजे. ही माझ्या आईने शिकवलेले, माझ्यावर केलेले संस्कार आहेत. माझ्या आजी ह्याही शारदाबाई पवार या नेहमीच त्या काळात जेव्हा महिला घराच्या बाहेर पडत नव्हता त्या काळामध्ये त्यांनी राजकारण आणि समाजकारण केलं. हे आमच्यावर झालेले संस्कार आहेत आणि त्याच्यामुळे जर कुणावर अन्याय झाला मग तो कुठल्याही पक्षाचा असू दे, अन्याय सहन करायचा नाही हेच तर महाराष्ट्राने आपल्याला शिकवलं. ते जनता पक्षाकडून काहीही करू शकतात. त्याच्यामुळे म्हणजे कालच तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं की त्यांच्याच मित्र पक्षाचे लोक असं म्हणाले, हे माझी लाईन नाही आहे, परत कोणीतरी भारतीय जनता पक्षाचं माझ्यावर तुटून पडेल. त्याच्यामुळे हे माझं एक तर माझा भारतीय जनता पक्षाशी फारसा काही संबंध येत नाही, त्याच्यामुळे माझा काही त्यांच्याबरोबर काम करायचा अनुभव नाही आहे. पण भारतीय जनता पक्षाच्या मित्र पक्षातले लोक सातत्याने म्हणतात की तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं की केसांनी गळा कापण्याचं काम आणि स्वतःच्या मित्रपक्षांना संपवायचं काम हे कोण करते तर भारतीय जनता पक्ष करते. हे रेकॉर्ड कर हा आरोप जनता पक्ष करते, हे रेकॉर्ड कर हा आरोप मी नाही केलेला, हा भारतीय जनता पक्षाच्या मित्र पक्षांनी केलेला आहे. तर त्यांना अर्थातच माझ्यापेक्षा भारतीय जनता पक्षाचा अनुभव जास्त आहे, त्याच्यामुळे आज काय काय बघावे लागेल. त्याच्यामुळे सुसंस्कृत
त्या प्रश्नाला धरूनच नितीन गडकरींनी देखील अख्ख्या देशामध्ये आपण पाहिलं रस्ते कशा पद्धतीने केले, परंतु त्यांना देखील आता त्यांची देखील पिछेहाट होताना बघतोय. दोन याद्या जाहीर झाल्या पण अद्याप त्यांचं नाव समोर येताना दिसत
मला
उद्धव ठाकरे त्याला जोडून दुसरा प्रश्न विचारतो. उद्धव ठाकरे असं म्हणाले की आमच्या पक्षात या, कसं वाटतं?
मी सकाळी त्याच्याबद्दल बोलले, पण खरं तर गडकरी साहेब हे एका पक्षाचे नेते नाही आहेत. गडकरी साहेब महाराष्ट्राचे फक्त नाही, देशाचे मोठे नेते. कुठल्याही खासदारांना तुम्ही विचारा, त्यांनी कधी सुडाचं राजकारण केलं नाही. गडकरी साहेबांची खासियतच ही आहे की प्रत्येक खासदार जातो, मागणी करतो मतदारसंघासाठी, तेव्हा ते हो म्हणतात, फोटो काढतात आणि प्रत्येक, मग काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, आम्ही सगळे जरी आमची वैचारिक मतभेद भारतीय जनता पक्षाबरोबर असले तरी गडकरी साहेबांचा आम्ही सगळे मान सन्मान करतो, कारण का त्यांनी कधीही त्या नात्यामध्येही कटुता आणली नाही आणि कधी कुठल्याही विचाराचा खासदार त्यांच्याकडे गेला तरी हा रस्ता ह्या देशासाठी आहे ही भूमिका सातत्याने त्यांनी घेतलेली आहे. त्याच्यामुळे सुडाचं राजकारण हे गडकरी साहेबांना कधीच केलेलं नाही आहे. उसके लिए दिल बडा होना चाहिए. ते खूप मोठ्या मनाचे आणि अशीतलं महाराष्ट्राला शोभेल आणि आपल्याला अभिमान वाटेल असा आपला नेता दिल्लीत आहे.
ताई, मनोज जरांगे पाटलांचा फक्त वापर करून घेतला. आता त्यांनी आंदोलन शांत केलेलं आहे, परंतु येणाऱ्या निवडणुकीमध्ये मराठा समाजाचे प्रत्येक मतदारसंघामध्ये चारशे उमेदवार उभे करण्याची त्यांनी काल स्टेटमेंट केलेलं आहे.
मला असं वाटतं लोकशाही आहे, त्याच्यामुळे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला त्याचं मत मांडण्याचा अधिकार आहे. आता दडपशाही, दमदाट्या, सत्तेत असलेल्या लोकांना पण धमक्या, अशी परिस्थिती या राज्यात दुर्दैवाने दिसते. पण ह्याच्याच या दडपशाहीच्याच विरोधात आम्ही लढतो. ही लोकशाही आहे, प्रत्येकाला आपलं मत मांडायचा, मोकळा श्वास घ्यायचा अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे आणि तो आम्ही या दडपशाहीनी किती गुंडागर्दी केली, गोळ्या झाडल्या, धमक्या दिल्या, आम्ही घाबरणार नाही. आम्ही पूर्ण ताकदीने त्या दडपशाहीच्या आणि त्या बंदुकीच्या राजकारणाच्या विरोधात आम्ही महाराष्ट्रासाठी शांततेच्या मार्गाने, महात्मा गांधींनी दिलेल्या मार्गाने आम्ही त्याच्या विरोधात लढत राहणार.
पवारांनी धमकी देणं अयोग्य असं फडणवीस म्हणतात.
असं नाही म्हणले ते, ते असं म्हणले, ते मोठं स्टेटमेंट आहे. तुम्ही म्हणताय तेवढं छोटं स्टेटमेंट नाही, ते बरंच लंब स्टेटमेंट आहे. पण हे दुर्दैवी आहे की देवेंद्रजी त्यांचं काम करत नाही आहे म्हणून आदरणीय पवार साहेबांना उतरावं लागतंय. तर आदरणीय देवेंद्रजींनी जर हर्षवर्धन भाऊंना साथ दिली असती तर ही वेळच आली नसती. हिंमतच कशी होते मित्रपक्षाला हर्षवर्धन भाऊंना ध आणि हा हर्षवर्धन भाऊ एकट्याचा विषय नाही आहे, ते राज्याचे नाही देशाचे मोठे नेते. तर जर हर्षवर्धन भाऊंना इंदापूरमध्ये त्यांचा मित्रपक्ष धमकी देत असेल ते किती दुर्दैवी आहे. मग त्या वर्दीची भीतीच नाही राहिली. आणि मग हॉस आपलं ते पोलीस स्टेशनमध्ये जाऊन हे गोळीबार करतात सत्तेतले लोक. याचा अर्थ सत्तेमध्ये असलेले भारतीय जनता पक्ष आणि मित्रपक्षांना आज काही नियम, कायदा किंवा बंदूक त्यांना वाटतंय तसं ते वापरू शकतात. ते त्याच्यावर काही वचकच राहिलेला नाही. हा नियम, हा देश नियम कायद्याने चालतो, कुणाच्या सत्तेवर चालत नाही हा देश. आणि देवेंद्रजींना माझी विनंती आहे की देवेंद्रजी आपले लोक आवरा, ते गोळीबार करतायत. अब की बार गोलीबार सरकार, अब की बार ड्रग्ज वालों की सरकार, अशीच परिस्थिती दुर्दैवाने महाराष्ट्रात चालली आहे. आणि याचं पूर्ण अपयश हे कुणाचं आहे तर ते होम मिनिस्ट्रीचं आहे. कारण जर हर्षवर्धन पाटलांना सिक्युरिटी मागावी लागत असेल या राज्याच्या गृहमंत्र्याकडे, हे किती दुर्दैवी आहे. मी स्वतः मागणी केली मागच्या आठवड्यात की हर्षवर्धन भाऊंचा सन्मान झाला. आणि ही कुठली नवीन पद्धत काढली हो, या मारामाऱ्या, शिवीगाळी महाराष्ट्राची संस्कृती नाही. आणि हे महाराष्ट्राचं गलिच्छ राजकारण हे फक्त आणि फक्त या अदृश्य शक्तीमुळे होतं.
लेकिन धमकाने का मामला सामने आया है, बहुत बार धमकाया जा रहा है यूपी में.
चला तर, महाराष्ट्र की जो राजनीति है वो कभी ऐसी नहीं थी. बहुत संस्कारी महाराष्ट्र के लोग हैं और पहली बार ऐसे हो रहा है कि आज जो सत्ता में है वो सिर्फ दमदाटी, सबको डरा रहे, सबको धमका रहे और गन का भी इस्तेमाल, बंदूक का भी इस्तेमाल करे जा रहे और ये महाराष्ट्र में कभी नहीं हुआ है. इसलिए मैं महाराष्ट्र के जो गृह मंत्री है, मैं उनको सवाल करना चाहती हूँ कि आपका डिपार्टमेंट क्या कर रहा है? आपके विचार के ही भारतीय जनता पक्ष के एक बहुत वरिष्ठ नेता है, हमारे भाई है हर्षवर्धन पाटिल जी, सिर्फ राज्य के नहीं देश में आज काम कर रहे, देश की सेवा में पचास साल से उनकी फैमिली लगी हुई है. उन पे इंदापुर में पचास साल से उनकी फैमिली लगी हुई है, उन पे फैमिली लगी हुई है, उन पे इंदापुर में उनके गांव में जाके उन्हीं का एक कोई मित्र पक्ष का नेता उनको गाली देगा, धमकाएगा, ये हिम्मत ही कैसी होती है? गृह मंत्रालय क्या कर रहा है इसके बारे में उन्होंने जवाब देना चाहिए इस देश को. और जो धमकी उनके मित्र पक्ष के जो एम एल ए है वो सबको दे रहे हैं, ऐसा नहीं चलेगा. हम पूरी ताकत से महात्मा गांधी ने दिए हुए मार्ग से, बापू के मार्ग से, हम शांतता की जो मार्ग है उसी से चलेंगे और बड़ी विनम्रता से जो आज धमका रहे हैं उनको चेतावनी दे रहे कि भैया हम प्यार से आपको विनती कर रहे हैं कि आप धमकाइए मत, क्योंकि देश संविधान से चलता है, किसी की बंदूक से देश नहीं चलता. झालं.